मांगूर येथे मोठ्या प्रकाशाचे विजेचे दिवे लावा, मांगूर येथे हॅलोजन बसवावेत अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अध्यक्ष पिंटू पाटील यांच्याकडे तरुणांनी निवेदन दिलं आहे. ग्रामदैवत श्री भैरवनाथ दिगंबर मंदिर, बिरदेव मंदिर, ऋषी मंदिर, जैन गुफा, यल्लमा देवी मंदिर, लक्ष्मी मरगुबाई मंदिर, कल्लेश्वर मंदिर, मस्जिद, नागोबा मंदिर, समाज मंदिर, बसस्थानक चौक व अन्य चौकात पांढरे हॅलोजन लावावेत अशा मागणीचं निवेदन ग्रामपंचायतीचे अध्यक्ष पिंटू पाटील यांच्याकडे तरुणांनी दिले आहे. छावा संघटना व स्वप्नील माने सरकारी युवा शक्ती यांच्या वतीने निवेदनही देण्यात आलं आहे. हे निवेदन देत असताना कुमार बन्ने, सर्जेराव टोपे, सूरज भोसले, राजगोंडा पाटील, ऋषिकेश कुंभार, सोयल शेख, दीपक कुंभार, अभिजित उगरोळे हेही उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मांगूरहून तानाजी बिरनाळे.